नमस्कार मंडळी, मराठमोळी अभिनेत्री रिंकू राजगुरू ही तिच्या प्रोफेशनल आयुष्यापेक्षा खाजगी आयुष्यामुळे जास्त चर्चेत असते. सैराट सिनेमानंतरनं एका रात्रीत प्रसिद्धी झोतात आलेल्या रिंकूच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच इंटरेस्टेड असतात. तर एका मुलाखतीमध्ये तिने तिच्या लग्नाबद्दल बोललेलं आहे. तर तिला विचारलं गेलं की तू लग्न कधी करणार? तर तेव्हा अभिनेत्री म्हणाली की मी अद्याप जोडीदार म्हणून कोणाला शोधलं नाही आहे, तसा मुलगाच मला कधी भेटला नाही, भेटल्यानंतर ना लग्न करेन. आई बाबा माझ्यासाठी मुलगा शोधतील, त्यांना आवडलेला मुलगासुद्धा मला आवडेल, तेव्हाच मी लग्न करेन. पुढे अभिनेत्री असंही म्हणली की मला जर कोणी आवडलं तर मी माझ्या आईबाबांना नक्कीच सांगेन की हाच तो मुलगा, तोपर्यंत कोणी नाही भेटला तर माझे आईबाबा शोधतील आणि मी त्या मुलासोबत लग्न करेन, असंही रिंकू म्हणाली. एवढंच नाही तर तू फिल्मी आहेस का असं जेव्हा अभिनेत्रीला विचारण्यात आलं तेव्हा ती म्हणाली की मी अजिबात फिल्मी मुलगी नाही, मी खूप भावनिक आणि अतिविचारी मुलगी आहे. बाकीच्या मुली कशा असतात तशीच मी देखील आहे. रिंकू हिच्याबद्दल सांगायचं झालं तर ती कायम सोशल मीडियावर सक्रिय असते. तिच्या चाहत्यांची संख्या देखील फार मोठी आहे. चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी अभिनेत्री कायम स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत असते. मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका माझं चॅनल. Thank you so much.